हा, तर मॅडम, आज आपण काय नवीन बनवणार आहोत?
नवीन तेल हे याच्यातच ठेवा.
तर हे काय आहे?
हे काय हिरवं वांग.
अच्छा, हिरवं वांग, लंबे लंबे असतात ते वाले ना?
लंबे लंबे, लय लंबे लंबे असते ना. पहिले तुम्ही यायच्या पहिले म्हणजे मी कापून ठेवले ना, म्हणून दाखवू नाही शकले मी.
बरोबर. अच्छा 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 अच्छा, ठीक आहे.
मी एवढं घास तिकडे टाकत झालं आहे.
आणि तर आता हे तुमचं झालं आहे तर अच्छा, हे कढई, बरोबर.
तेल टाकत आहे. तेल.
कढईमध्ये पहिले काय टाकलं? तेल.
तेल टाकत आहे.
बरोबर.
तेल आता इकडं काढते मसाले वगैरे.
बरोबर. मसाले आपण जे भाजीला रोजचे वापरतो तेच ना?
लाल मिरची दाखवते. लाल मिरची,
आता हे हळद,
हळदी पावडर, हळद, हा गरम मसाला खडा,
खडा, अच्छा, अख्खा अख्खा मसाला.
खडा मसाला, अख्खा मसाला, जिरं
अच्छा, तर आता आपलं तेल झालं असेल गरम.
झालं.
तर आता पहिले काय टाकायचं? जिरं. त्याला फेकून मारायचं. बरोबर. जिरं थोडं तडका आल्यानंतर मग टाकायचं.
राई.
बरोबर. थोडंसं गरम झाल्यानंतर मग राई टाकायची.
उद्या थोडंसं राई.
आता हे टाकली राई. राई टूट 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 करायला लागली.
तर तर तर
बरोबर.
आता टाकणार त्याच्यामध्ये
तेजपत्ता, पान के साथ.
तेजपत्ता. आता हे पेस्ट लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची.
हिरवी मिरचीचा पेस्ट आपलं गावरान पद्धतीने गिलासात काढला ना, बारीक केला म्हणजे.
कुटलं त्याच्यामध्ये.
बरोबर.
आता याला मस्त होऊ देणार, कच्चा कच्चा कलर येईपर्यंत. छानपैकी होऊ देणार हे.
तिखटपणा जायपर्यंत.
ना.
हां, तिखट गेला पाहिजे ना पूर्ण त्याच्यामध्ये.
मिरची
हां,
यातली मिरची पावडर पण टाकलेली आहे ना थोडीफार मसाल्यामध्ये, ते आपण नंतर टाकूया.
थोडीफार मसाल्यामध्ये. हा, असं चॉकलेटी कलर उद्या लागेल ना थोडाफार.
बरोबर.
पूर्ण इथं हे गेलं पाहिजे ना पूर्ण.
हां हां हां.
कसं वाटत आहे? होत आहे का?
झालंय आता, झालंय. झाले. मिरची आणि लसण थोडं करपलं.
हां, आता टाकणार त्याच्यामध्ये आपलं हे गरम मसाले सगळे.
हम्म,
झालं आता, करपलं पूर्ण झालं ते. आता हे पूर्ण
गरम मसाला.
गरम मसाला सगळं. आता याच्यामध्ये टाकणार टमाटर. आता याला देणार 10 मिनटं टमाटर. गॅस कमी नाही झाला का? आता याला आरामात होऊ द्या लागेल, सगळं एकजीव होऊ द्या लागेल टमाटरचा.
आता हे काय थोडंसं याच्यात पाणी, म्हणजे मसाला कढईला लागू नये म्हणून खालती ना.
हां, ते थोडंसं हे झालं पाहिजे ना आपलं
हां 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 हां.
टमाटर. आता याला झाकून ठेवणार.
बरोबर. आता याच्यामध्ये काय काय आहे?
हे वांगे,
अच्छा, अधिक.
वटाणा, याच्यामध्ये तुरीचे दाणे
अच्छा, वाटाणे पण टाकले. या तुरीच्या शेंगा.
शेंगाचे. हां, तिथून नाही तर खाली बटाटा आहे.
हम्म. तुरीच्या शेंगा म्हणजे हिरव्या ना?
हिरव्या हिरव्या तुरीची शेंगा म्हणजे दाणे हिरवे.
हां हां हां. नाहीतर काय बऱ्याच बऱ्याच लोकांना माहीत नाही की तुरीच्या शेंगा आणि दाणे म्हणजे काय काय आहे.
हे बघा.
आता नाही तर कोणाला काय वाटेल.
आता याला चांगलं मीठ टाकून धुतलं याला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मीठ टाकून धुतलं ना?
हां, म्हणजे काळं पडते ना ते.
हां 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 हां.
आता हे बघा, मीठ टाकून धुतलं म्हणून हे काळं नाही पडलं.
बरोबर. हां हां हां.
आता आहे
हां.
आता जरा 2 मिनटं बघते ना कसं झालं ते. कलर आला का बघू ना थोडासा.
सुगंध किती छान यायला लागला मसाल्याचा.
सुगंध येत आहे, थोडंसं अजून होऊ द्यायला लागते.
थोडंसं अधिक झालं की छान सुगंध येईल ना ते. हां.
बघा हे असं होत आहे,
बरंच बारीक झालंय आता टमाटर.
झालं आहे, एक जीव होत आहे. कलर बघा कसा येत आहे.
कलर भाजीला खूप छान यायला लागला मसाल्याला. पूर्ण तेल सोडलं.
हां बघा कलर खूप छान वाटत आहे. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये हे कापलेला सगळं साईज ते आलू, वाटाणा, वांगा.
बरं. आता फास्ट गॅस करायचा ना हे टाकताना?
हां 2 मिनटं फास्ट करायचा.
हं.
बघू शकता आता थोड्या वेळाने. हे आणलं ना आम्ही दोघी आलतो ते जायच्या आदल्या दिवशी ना.
हां, हे आता छान हे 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 ना आता तुझं मस्त छान. त्यातनी आता काय हे फक्त सुकट पाण्यावरती पाणी टाकायचं याच्यामध्ये की फक्त तेलावरती?
नाही नाही, असंच वाफेवर वाफेवर थोडंफार टाका ना. आता हे
गॅस स्लो करून शिजवायचं ना?
हां बघा आता त्याच्यामध्ये टाकणार कस्तुरी मेथी.
अच्छा. अच्छा. आता हे काय कस्तुरी मेथी?
हां मेथी, कस्तुरी मेथी नाही होते होते.
किती एवढी संपूर्ण टाकायची?
टाकायची, भाजी पण छान लागते, स्वाद पण छान लागतो.
अच्छा. खूप छान येते ना याचा?
आता याला गॅस कमी करून आता याला
किती टायमापर्यंत शिजू द्यायचं?
25 मिनिटं ठेवूया.
15-20 मिनटं स्लो गॅसमध्ये
हां, आराम. हां, स्लो गॅसवर आरामात होऊ द्यायची. त्याला तेल पण सुटणार.
झाकण ठेवून द्यायचं ना?
झाकून ठेवून देणार आहे असं.
ठीक आहे, तर चला आपण बघूया 20-25 मिनिटांनंतर मग परत झाकण उघडून बघूया.
तर बघू भाजी 10 मिनटं आपण त्यानंतर कशी झाली ते.
अरे वा, न पाणी टाकता खूप छान शिजली गड्या हे.
हे बघा, न पाणी टाकता भाजी, यालाच तेल सुटलंय. बघा कशी झाली आहे.
खूप छान शिजली पाणी न टाकता.
हे बघा, शिजली पण भाजी.
हा, म्हणजे माहिती जर करायचं असेल तर थोडं दाबून बघायचं ना, ते शिजली की नाही ते.
शिजली. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार. बघा, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार. बघा कशी वाटते भाजी.
आता हे झाली की अधिक थोडं होऊ द्यावं लागेल.
झाली झाली भाजी झाली आहे.
झाली ना?
हां,
बरं,
ते
आता काय करूया, हे न थोडी थंडी झाल्यानंतर मग घेऊया ना.
हां, थोडा.
ठीक आहे, चला मग आपण थोडं थंड झाल्यानंतर मग एक वेळा ट्राय करून बघूया कशी झाली ते.
बघा,
लय भारी, लय भारी,
हे बघा पाणी
पूर्ण पाणी सुकलं ना.
पूर्ण सुकलं. हे बघा, याच्यातून काढत आहे प्लेटमध्ये आणि खाऊन बघशाल
भाजी तर यार मला खूप छान वाटली. तर एक वेळा मी चेक करून बघतो कशी आहे कशी नाही ते.
कशी वाटली सांग.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण जर हा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या संध्या मॅडमला लाईक नक्कीच करजा आणि व्हिडिओ जर छान जर वाटला तर सबस्क्राईब नक्कीच करजा. तुमचा लास्टपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. तर चला आपण आता अशीच उद्या दुसरी रेसिपी बनवूया. तर चला बाय बाय मित्रांनो.
डाळ, चपाती, पापड, हे VangyachiBhaji म्हणजे पूर्ण मिक्स भाजी. हे बघू शकता. जेवण कसं बनलं मला सांगशाल.